शरद पवारांनी केसानं गळा कापल्याचा आरोप, राष्ट्रवादी सोडून भाजपात प्रवेश, नवीन लोकांच्यात मन रमत नाही म्हणून राजकीय संन्यास. आता पुन्हा एकदा सुर्यकांता पाटील चर्चेत आल्यात त्या त्यांच्या राष्ट्रवादी प्रवेशामुळे. नुकतंच सुर्यकांता पाटील यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला. दोन हजार चौदामध्ये राष्ट्रवादी सोडून जाणाऱ्या पाटील यांनी दहा वर्षांनी परत शरद पवारांची वाट धरली. पण या सुर्यकांता पाटील कोण, त्यांनी शरद पवारांवर कोणती आणि का टीका केली, तेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी Prashant, Times of Democracy T O D मराठीमध्ये आपले स्वागत. हिंगोली नांदेड मतदारसंघाच्या दृष्टीने सुर्यकांता पाटील यांचं राष्ट्रवादीसोबत असणं महत्त्वाचं मानलं जात आहे. या मतदारसंघात शरद पवारांकडे कोणताही चेहरा नाही. शिवाय अशोक चव्हाण भाजपात गेल्याने महाविकास आघाडीमध्ये निर्माण झालेली पोकळी त्या भरून काढू शकतील अशी अपेक्षा शरद पवारांना आहे. भाजपात राहून त्या अडगळीत पडल्याचं बोललं जायचं. परखड व्यक्तिमत्व समजल्या जाणाऱ्या सूर्यकांता पाटलांनी दहा वर्षांच्या राजकारणात कोणावरही टीका केली नाही, यातूनच त्यांचं राजकारण संपलं असं मानलं जात होतं. सुर्यकांता पाटील यांनी यापूर्वी अनेक वर्ष शरद पवार यांच्याबरोबर काम केलंय. दोन हजार चौदा पूर्वी त्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होत्या. मात्र दोन हजार चौदामध्ये केंद्रात नरेंद्र मोदी यांचं सरकार आल्यानंतर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसला सोडचिठ्ठी देत भाजपात प्रवेश केला होता. शरद पवार यांच्या जवळच्या कार्यकर्त्या म्हणून ओळख राहिलेल्या सुर्यकांता पाटील यांची कारकीर्द चढती राहिली आहे. नांदेड नगरपालिकेत नगरसेवक म्हणून आपल्या कामाची चुणूक दाखवल्यानंतर एकोणीसशे ऐंशी मध्ये विधानसभेत त्या पहिल्याच प्रयत्नात हातगाव मतदारसंघात निवडून आल्या. पुढील निवडणुकीत पराभव झाल्यानंतर काँग्रेसने त्यांना राज्यसभेवर संधी दिली. राष्ट्रवादीची स्थापना झाल्यानंतर सुर्यकांता पाटील यांनी शरद पवार यांच्याशी जुळवून घेतलं. वक्तृत्व आणि विचार मांडण्याची ताकद असल्याने त्यांच्याकडे राष्ट्रवादीने केंद्रात ग्रामविकास राज्यमंत्री पदापर्यंतची जबाबदारी दिली. तोपर्यंत हिंगोली लोकसभा मतदारसंघात त्यांनी कार्यकर्त्यांचे जाळे विणले होते. सुर्यकांता पाटील यांनी चार वेळा खासदार, एक वेळा आमदार म्हणून हिंगोली नांदेड मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलंय. त्या ग्रामविकास मंत्रालयात राज्यमंत्री होत्या. त्यानंतर संसदीय कार्य मंत्रालयाचे राज्यमंत्रीपदही त्यांनी भूषवलं होतं. एकोणीसशे ऐंशी मध्ये त्या हदगाव मतदारसंघातून पहिल्यांदा आमदार म्हणून निवडून आल्या होत्या. एकोणीसशे शहाऐंशी मध्ये सुर्यकांता पाटील काँग्रेसकडून राज्यसभेवर गेल्या. त्यानंतर एकोणीसशे एक्क्याण्णव, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव आणि दोन हजार चार असं तीन वेळा त्या लोकसभेत खासदार म्हणून निवडून आल्या. दोन हजार चौदामध्ये भाजपात गेल्यावर पाटील यांनी सहा वर्षांनंतर दोन हजार वीसमध्ये भाजपवर नाराज होत राजकारणातून संन्यास घेण्याची घोषणा केली. त्यावेळी त्यांची एक फेसबुक पोस्ट खूप चर्चेत आली. त्यामध्ये त्या म्हणाल्या, मी त्रेचाळीस वर्ष राजकारणात होते, एखाद्या राजकुमारीसारखी राहिले, चारशे रुपयांची साडी चार हजारांच्या थाटात नेसली, मिळालेले काम मन लावून केलं. आता आजूबाजूला असणारे लोक अनोळखी वाटतायत आणि अशा अनोख्या प्रांतात माझ्यासारखी मनस्वी रमू शकत नाही. राजीनामा लिहून तयार होता, पण मी आहेच कोण म्हणून एवढा शो करायचा, असं त्या संन्यासाची घोषणा करताना म्हणाल्या. भाजपवासी झालेले अशोक चव्हाण यांचं काय बरं झालं हे माहीत नाही, पण भाजपला माणसं मारायची आहेत, जगवायची नाहीत, अशी बोचरी टीका सुर्यकांता पाटील यांनी भाजपवर केली. अशोक चव्हाण यांना कुठंतरी थांबवण्याचं काम केलं जात आहे. मला देखील मागील दहा वर्षांपासून भाजपने कुजवण्याचं काम केलं. मला पक्षातील नेत्यांनी विचारले सुद्धा नाही. माझे राजकीय जीवन संपवण्याचं काम भाजपनं केल्याचा आरोप त्यांनी भाजपवर केला आणि आता भाजप सोडून वयाच्या पंच्याहत्तराव्या वर्षी शरद पवारांच्या पक्षात प्रवेश केला. विशेष म्हणजे दोन हजार चौदा साली शरद पवारांनी केसानं गळा कापला अशी टीका त्यांनी शरद पवारांवर केली होती. कारण दोन हजार नऊ लोकसभा निवडणुकीवेळी हिंगोली मतदारसंघातून त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. त्यानंतर विधान परिषदेवर वर्णी लागेल अशी अपेक्षा त्यांना होती. मात्र पक्षाने रामराव वडकुते या नव्या चेहऱ्याला मैदानात आणलं. त्यानंतर सुर्यकांता पाटील शरद पवारांवर प्रचंड नाराज झाल्या आणि त्यानंतर त्या राष्ट्रवादी काँग्रेसपासून दूर झाल्या. पुढे दोन हजार चौदामध्ये त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला होता. शरद पवारांनी राष्ट्रवादी सोडून गेलेल्या लोकांसाठी दार उघडं असल्याचं बोलून दाखवलं. त्यामुळे अजित पवार गट असेल, भाजप असेल किंवा इतर पक्षातील गेलेले राष्ट्रवादीचे नेते असतील, आमदार असतील, पुन्हा एकदा शरद पवारांकडे परत येणार असल्याचं बोललं जात आहे. शरद पवारांनी लोकसभेनंतर विधानसभेवर लक्ष केंद्रित केल्यामुळे शरद पवार कधी आणि कोणता डाव टाकतील ते पाहणं महत्त्वाचं असेल. पण यावर तुम्हाला काय वाटतं, या सगळ्या राजकीय घडामोडींवर तुमचं मत काय ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आवर्जून करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या T O D मराठीचे यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.